महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनी मर्यादित मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेच्या नव्या एका व्हिडिओमध्ये मी नितीन केंद्रे तुमचं सर्वांचं स्वागत करतो. शेतकरी बांधवांनो, आजचा व्हिडिओ खूप सिरियस आहे, खूप महत्त्वाचा आहे, कारण अशी माहिती खूपच कमी चॅनलवरती भेटते, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, खूप कामाची माहिती आहे. तर शेतकरी बांधवांनो, या चॅनलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, तुमचे काय प्रश्न असतील ते कमेंट करायला अजिबात विसरू नका. तर शेतकरी बांधवांनो, आजचा विषय असा आहे की जर सोलार कृषी पंप योजनेची जर चोरी झाल्यास व नुकसान झाल्यास काय करावे, ही सर्वात मोठा प्रश्न आहे. आणि ह्या प्रश्नावरती सहजासहजी जास्त व्हिडिओ आलेले नाहीत आपण पाहिल्याप्रमाणे. तर चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया की सोलार कृषी पंप योजनेचं नुकसान झालं किंवा चोरी झाल्यास काय करावे, त्या संदर्भात आपण हा व्हिडिओ आहे. त्यामुळे शेतकरी बांधवांनो, हा व्हिडिओ काळजीपूर्वक पहा, खूप महत्त्वाची माहिती आहे. आणि व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या नातेवाईकाला शेअर करा, कारण जर विजे तुमच्या कृषी पंप योजनेच्या साहित्याची चोरी झाली तर काय करावे या संदर्भात हा व्हिडिओ आहे. तर चोरी हा साहजिकच सगळीकडेच होणारा हा प्रकार आहे. चोरीला गेलेली वस्तू तर परत येत नाही, पण त्याच्यावरती उपाययोजना काय आहे ते पण आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी बांधवांनो, सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला काय करायचं आहे तर तुम्हाला नजीकच्या पोलीस स्टेशनमध्ये जायचं आहे आणि प्रथम खबरी म्हणजेच एफ आय आर तुम्हाला दाखल करायची करायची. जर तुम्हाला चोर तर माहीतच नसणार आहे, जर चोर माहीत नसेल तर तुम्ही अज्ञात व्यक्तीच्या नावावरती कंप्लेंट करू शकता. हा पहिला उपाय आहे. म्हणजे तुमच्या जर चोरी झाल्या झाल्या तुम्हाला चोवीस तासाच्या आत तुमच्या नजीकच्या पोलीस स्टेशनमध्ये जायचं आहे, तिथे जाऊन कंप्लेंट करायची, पहिली एफ आय आर दाखल करायची की आमच्या या या साहित्याची चोरी झाली, सौर कृषी पंपाची चोरी झाली आणि ते तुम्हाला तर रक्कम माहीत असेल की काय, तुम्ही तिथे दावा करू शकता की आमची एवढं एवढं एवढ्या एवढ्या रक्कमेची जे सोलार कृषी पंप योजनाची जे इन्स्टॉलेशनचे जे साहित्य आहे तो चोरीला गेलेला आहे, त्या संदर्भात तुम्ही कंप्लेंट करा. आणि दुसरा विषय म्हणजे दुसरा जे उपाय आहे तर तुम्ही ते सोलार कृषी पंप योजनेची जी तुम्ही विमा काढलेला आहे, कारण तो विमा हा कंपल्सरी असतो, कारण कुठला बी वस्तू असेल काही असेल तर त्याचा विमा काढणं खूप गरजेचं असतं. कारण विमा काढल्यानंतर तुम्हाला जे वार्षिक रक्कम एकदाच भरावी लागते आणि विमा काढल्यानंतर तुम्हाला ते नुकसान भरपाई सांगून येत नसते. अतिवृष्टी असतील, तुम्हाला समजा गारा पडल्या, गारा पडल्यामुळे जर तुमचं सोलार खराब झालं किंवा त्याला डॅमेज आले तर तुम्ही तिथे तुम्ही दावा करू शकता विमा कंपनीला. तसंच जर तुमच्या खा सौर कृषी साहित्याची चोरी झाली, नुकसान झालं तर तुम्ही जो विमा आहे त्या विमा कंपनीला तुम्ही दावा दावा करू शकता की आमचं नुकसान झालं आहे, आमच्या साहित्याची चोरी झाली, नुकसान झालं आहे, ते तुम्ही दुसरी स्टेप करू शकता, जेणेकरून तुम्हाला जे रक्कम आहे ते जे त्या जे नियमामध्ये रक्कम असेल की चोरी झाल्यानंतर एवढी रक्कम तुम्हाला भेटणार, इन्स्टॉलेशनचं साहित्य भेटणार, जे काही आर्थिक मदत असेल किंवा साहित्याची मदत असेल तुम्हाला जर भेटली तर तुमचं तिथे फायदा होऊ शकतो. ठीक आहे, हा दुसरा पर्याय झाला. आणि तिसरा पर्याय म्हणजे जर तुम समजा तुमचं जे पाच वर्षाकरिता करिता जे विमा असेल एजन्सीने जर कुठली बी सोलार कृषी पंप योजना आहे ते पाच वर्षासाठी विमा काढलेला असतो, ती पण कंपनीला तुम्ही संपर्क साधून या योजनेचं जे विमा आहे त्या विम्यासाठी दावा करू शकता. आणि सगळ्यात महत्त्वाची आणि शेवटची गोष्ट म्हणजे तुम्ही त्या जो विभाग आहे म्हणजे सोलार कृषी पंप योजनेचा महावितरणाचा जो विभाग आहे त्या विभागामध्ये जाऊन तुम्ही पण तिथे कंप्लेंट करा, जेणेकरून तुम्हाला जे महावितरण ची जी गव्हर्नमेंटचे जे प्रोजेक्ट आहे ते तुम्हाला जे कंपनी विमा कंपनी आहे त्यांच्या थ्रू तुम्हाला आर्थिक मदत करण्याचा प्रयत्न करेल आणि तुमचं जे सोलार कृषी पंप योजनेचं जे आर्थिक नुकसान आहे ते तुम्हाला भरून काढण्याचा प्रयत्न हे शासन आणि जे प्रोजेक्ट कंपनी आहे, जे वेंडर आहे ते तुम्हाला विमा कंपनी देण्याचा म्हणजे पैसे देण्याचा मदत होईल, पैसे घेण्यासाठी मदत होईल, म्हणजे तुमचं जे आर्थिक नुकसान आहे तिथं तुम्हाला वाचण्याची शक्यता आहे. तर शेतकरी बांधवांनो, ही माहिती खूप महत्त्वाची होती, तर तुम्ही ही माहिती लक्षात ठेवा, तुमच्या माहिती असू द्या, कारण जेणेकरून जे सोलार कृषी पंप योजनेचं जे साहित्याचं नुकसान असेल किंवा अतिवृष्टी असेल किंवा कुठलं बी कारण असेल त्या कारणामुळे जर तुमचं नुकसान झालं, चोरी झाली, अतिवृष्टी झाली, झाड पडलं एखादं समजा किंवा दगड कुणी दगडफेक केली आणि चोरी झालं तर ती ती नुकसान भरपाई कशी भरून काढायची त्या संदर्भात हा व्हिडिओ होता. तुम्ही या व्हिडिओच्या माध्यमातून तर पाहिलं की सोलार कृषी पंप योजनेची चोरी झाली किंवा नुकसान झाल्यास काय करावे या संदर्भात आपण या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला. तर शेतकरी बांधवांनो, सरळ आणि सोप्या भाषेमध्ये आपण सांगण्याचा प्रयत्न केला. तर हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्ही चॅनलवर पहिल्यांदाच हा व्हिडिओ बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हो, तुमचा काही प्रश्न असतील तर ते कमेंटमध्ये सांगायला अजिबात विसरू नका, कारण जेणेकरून तुमच्या कमेंटवर तुमच्या प्रश्नांवर आम्ही पुढचा व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करू. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार. काही मिनिटं.